हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवसाला आखातीज असेही म्हटले जाते आणि आखातीचा हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तर त्यामुळे अक्षय तृतीयेची संपूर्ण पूजा विधी काय आहे, पूजा कशी करावी, यावर्षी शुभ मुहूर्त काय आहे, कधी आहे, तर ते सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप आणि मनापासून स्वागत आहे. पूजा करण्यासाठी सर्वप्रथम एक पाट किंवा चौरंग घ्यावे आणि त्यावर लाल वस्त्र अंथरायचे आहे. तर मी इथे चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपल्याला अग्निसाक्षीने पूजा सुरू करायची असते. तर त्यासाठी मी इथे थोडेसे अक्षता ठेवलेले आहेत आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तर त्यासाठी जर तुमच्याकडे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती घ्या. तर आता इथे माझ्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर मी इथे फोटो स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि फोटो ठेवण्याआधी मी थोड्या अक्षता ठेवल्या आणि त्यानंतर फोटोची स्थापना करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला बाजूला कलशाची स्थापना करायची आहे. तर कलश स्थापन करण्यासाठी देखील खाली अक्षता ठेवायची आहे मुठभर, किंवा एका प्लेटमध्ये देखील तुम्ही तांदूळ घेऊन त्यामध्ये कलश स्थापन करू शकतात. तर मी इथे खाली थोडे तांदूळ ठेवून एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. पूर्ण आपल्याला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत, फुलं टाकायची आहेत, 1 रुपयाची नाणे, सुपारी हे सर्व साहित्य टाकून आपल्याला कलश तयार करून घ्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये 5 आंब्याची पाने किंवा 5 विड्याची पाने टाकायची आहेत आणि मधोमध आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे पूर्ण कळस तयार करून घ्यायचा आहे. अक्षय तृतीया या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूंचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात, म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व समजलं जातं. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्या प्राचीन संस्कृती परंपरामध्ये 3.5 मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकी एक अक्षय तृतीया असल्यामुळे यालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते.
जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापातून मुक्त होतो अशी मान्यता आहे. मग त्यामुळे या दिवशी गंगा स्नानालाही खूप महत्त्व आहे. या दिवशी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ्य दिले जाते. तर आता बघा, इथे आपल्याला सर्वप्रथम गणेश पूजन करायचं आहे. तर त्यासाठी मी आता इथे एका प्लेटमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली होती आणि आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे दूध आणि पाण्याने. तर अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असा मंत्र म्हणून गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ कापडाने कोरडी पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता इथे मी 2 विड्याची पाने जोडपान ठेवलेलं आहे, त्यावर थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही फोटोही पाटावर मांडू शकतात. तर आता माझ्याकडे फोटो नसल्यामुळे मी इथे आपल्या प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असते, तर बाळकृष्ण हे देखील भगवान विष्णूंचाच अवतार होते. तर त्यामुळे आपण आता इथे बाळकृष्णाची पूजा करून घेणार आहोत. तर आता इथे मी प्लेटमध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे आणि आपण बाळकृष्णालाही अभिषेक करून घेणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत आपण सर्वप्रथम आधी पाणी, त्यानंतर दूध आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून एक 2 विड्याची पाने जोडपानावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्यानंतर त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे सर्वात आधी आपण इथे पूजेची मांडणी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला एक एक करून सर्व देवी देवतांना गंध, अक्षत, फुलं आणि धूपदीप ओवाळायचा आहे. तर आता इथे माता लक्ष्मीच्या फोटोला मी हळदी कुंकू वाहून घेत आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, बाळकृष्णाची मूर्ती, कळस पूजन हे सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे सर्व देवी देवतांना कळस, दिव्याला सर्वांना हळद कुंकू, अक्षता, फुलं वाहून घेतलेली आहेत आणि आता धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची, त्यानंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची आरती करायची आहे आणि सर्वात शेवटी नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आंबा, आंब्याचा रस किंवा घरात जो काही गोडाधोडाचा स्वयंपाक बनवलेला असेल तर तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झालेली आहे. तर अतिशय साधी सोपी पूजा आहे आणि अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच देवी देवतांची पूजा करावी आणि त्याचबरोबर या दिवशी पितरांनाही या दिवशी पितरांचीही सेवा केली जाते, तर पितरांचीही पूजा केली जाते. तर तुम्ही बाजूलाच पितरांची पूजा करू शकता, तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे. आणि अशा प्रकारे हा संपूर्ण विधी आहे अक्षय तृतीयेचा. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी उदक कुंभाचे दान म्हणजे स्नान, दान, तिल तर्पण करणे, मृत्तिका पूजन, वृक्षारोपण, हळदी कुंकू या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर तुम्ही नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी या सर्व गोष्टी करू शकतात. आणि त्याचबरोबर या दिवशी सोने चांदी खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्यामुळे तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकता. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी शक्य नसेल तर तुम्ही कोणत्या गोष्टी खरेदी करू शकतात याचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्या गोष्टींनाही खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीया या दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला. या दिवसाने एका कलहकालाचा अंत आणि दुसऱ्या युगाच्या सत्ययुगाचा प्रारंभ अशी संधी साधलेली असल्यामुळे अक्षय म्हणजे अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला मुहूर्त म्हणतात. मुहूर्त केवळ एका क्षणाने साधलेला असला तरी संधिकालामुळे त्याचा परिणाम 24 घंट्यांपर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीया या दिवसाला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानले जाते. यंदा 10 मे शुक्रवार रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाणार आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 10 मेला पहाटे 5:48 सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी 12:23 असेल. तर या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकतात. परंतु अक्षय तृतीया हा 3.5 पैकी एक मुहूर्त असल्यामुळे आपल्याला कोणतेही मुहूर्त पाळण्याची गरज भासत नाही. तुम्ही दिवसभरात कधीही पूजा करू शकतात, परंतु ज्यांना अगदी शुभ मुहूर्तावरच पूजा करायची असेल तर त्यांनी या कालावधीमध्ये पूजा करू शकतात. आणि सोने खरेदीसाठी देखील हा अत्यंत शुभ दिवस आहे, तर त्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसभरात कधीही खरेदी करू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.